नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर, दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर, दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. पंढरीला जाता ग आडवं लागतय पुना, ज्ञानोबा तुकाराम साद घाले दोघे जण. पंढरीला जाता ग आडवं लागतय पुना, ज्ञानोबा तुकाराम साद घाले दोघे जण. ज्ञानोबा तुकाराम साद घाले दोघे जण. पंढरीला जाता ग आडवं लागतय सासवड, पंढरीला जाता ग आडवं लागतय सासवड. देव ज्ञानोबा बोलतात सोपान गेलं पुढ, देव ज्ञानोबा बोलतात सोपान गेलं पुढ. पंढरीला जाता ग आडवं लागतय जेजुरी, पंढरीला जाता ग आडवं लागतय जेजुरी. देवा खंडोबा तुझी सोन्याची नगरी, देवा खंडोबा तुझी सोन्याची नगरी. पंढरीला जाता ग आडवं लागतय नातपूत, पंढरीला जाता ग आडवं लागतय नातपूत. ज्ञानोबा बसलेत बसलेत पालखीत, ज्ञानोबा बसलेत बसलेत पालखीत. पंढरपुरी जाते माझ्या संग नाही कोणी, पंढरपुरी जाते माझ्या संग नाही कोणी. पुढे माझ्या विठ्ठल मागे माझ्या जनी, पुढे माझ्या विठ्ठल मागे माझ्या जनी, पुढे माझ्या विठ्ठल मागे माझ्या जनी. पंढरीला जाता औंदा नव्हतं माझं मन, पंढरीला जाता औंदा नव्हतं माझं मन.
देवा विठ्ठलाने चिठ्ठ्या पाठवल्या दोन. देवा विठ्ठलाने चिठ्ठ्या पाठवल्या दोन. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर. दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. धन्यवाद.